नमस्कार S T C family, मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा पुढचा भाग आला आहे, तर सगळ्यात आधी लाईक करून घ्या. झालं? Thank you. गेले काही दिवस एपिसोड्स टाकता आले नाहीत, त्याबद्दल प्रथमतः सॉरी. तुम्ही ज्या आतुरतेने पुढच्या भागाची वाट पाहता ते पाहून तुमचं या सिरीजवरचं प्रेम मला दिसून येतं. गणपती कथा विशेष व्हिडिओ सिरीज पाहताय ना? पाहायला विसरू नका. या सिरीजच्या प्लेलिस्टची लिंक एपिसोडच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे अपडेट्स येतील. तुमच्या मित्रमंडळी, फॅमिली व्हॉट्सॲप ग्रुपवर आपल्या या सुंदर लव्ह स्टोरीची लिंक टाकायला विसरू नका. कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. सादर करीत आहोत कथेचा बहात्तरावा भाग, मायानी घेतलेलं ते स्पेशल गिफ्ट. माया काही वेळाने परत आली. तिच्या हातात एक लहानसं पॅकेट होतं. तिने ते मीतला दाखवलं नाही. फक्त हसून ती त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद आणि उत्सुकता दिसत होती. तू काहीतरी घेतलंस? मीतने तिला विचारलं. त्याच्या आवाजात एक प्रकारची अपेक्षा होती आणि थोडीशी ईर्ष्या देखील. माया हसली आणि म्हणाली, हो घेतलं, पण अजून तुला दाखवणार नाही. हे माझ्या खास मित्रासाठी आहे. मीतने तिला रोखून पाहिलं. त्याच्या मनात ती ईर्ष्या अजून जास्त गडद झाली होती. तिच्या खास मित्रासाठी? कोण आहे हा? त्याला आता खरोखरच अस्वस्थ वाटू लागलं होतं. खास मित्र कोण आहे माया? त्याने थोडं शांतपणे विचारलं, पण आतून त्याला उत्तराची भीती वाटत होती. मायाने त्याच्याकडे हसून पाहिलं आणि म्हणाली, अजून सांगणार नाही, पण तुला माहिती आहे का, कधी कधी खास मित्र हीच सर्वात मोठी ओळख असते. ती हसली आणि ते उत्तर त्याला पूर्णपणे समजलं नाही.
तिने ते लहानसं पॅकेट आपल्या पिशवीत ठेवलं आणि मीतला पुढे चालायचं सुचवलं. तो अजूनही तिच्या या वागण्याने थोडा अस्वस्थ होता. त्याला जाणवत होतं की तिच्या आयुष्यात अजूनही कुणीतरी आहे जो त्याच्यासाठी अनोळखी आहे, पण तो याबद्दल बोलणं टाळत होता. ते दोघं बाजारातून चालत बाहेर पडले, पण मीतच्या मनात अजूनही तो गोंधळ कायम होता. त्यांनी बाहेरच डिनर करायचं ठरवलं. दोघे आत्तापर्यंत न गेलेल्या एका फेमस रेस्टॉरंटमध्ये केविन त्यांना घेऊन गेला. मार्क अंकलनी त्यांच्यासाठी त्या रेस्टॉरंटचा पूर्ण रूफटॉप बुक केला होता. त्या ओपन रूफटॉपवर दोघे गेले. आजूबाजूचं वातावरण रोमॅन्टिक आणि शांत होतं. आकाशातली चंद्र, चांदण्या आणि समुद्राच्या लाटांचा मंद आवाज हा त्या डिनरचा परिपूर्ण मूड सेट करत होता. त्याच फ्लोअरवर छोटंसं गार्डन होतं, जिथे गार्डन लाईट्सनी सौम्य प्रकाशात ते छोटंसं गार्डन न्हावून निघालं होतं. तिथे लावलेल्या वेगवेगळ्या फुलांचे सुवास ते वातावरण अधिकच रोमॅन्टिक करत होते. टेबलवर स्वच्छ पांढरं कापड अंथरलेलं होतं. त्यावर नाजूक फुलांच्या सुगंधी पाकळ्या पसरलेल्या होत्या. त्याच्याभोवती हलकासा प्रकाश असणाऱ्या कॅन्डल्स ठेवल्या होत्या. प्रत्येक वस्तू जाणीवपूर्वक निवडलेली होती, खास मीत आणि मायासाठी. किती सुंदर अरेंजमेंट केली आहे ना, माया खुर्चीवर बसत म्हणाली. मीतने होकारार्थी मान हलवली आणि तो तिच्या समोरच्या खुर्चीवर बसला. मीत जरी शरीराने तिथे असला तरी त्याच्या मनात विचारांचं काहूर सुरूच होतं. मीतच्या मनात एकच मोठा प्रश्न घुमत होता. मायाने आज बाजारातून नेमकं काय खरेदी केलं होतं? ती एक खास भेट होती हे तिने त्याला सांगितलं होतं, पण कोणासाठी? ती त्याच्यासाठीच होती का, की दुसऱ्या कोणासाठी? शॉपिंगच्या सगळ्या बॅग्स कारमध्ये ठेवल्या असल्या तरी मायाची पर्स तिच्या जवळ होती आणि त्या पर्समध्ये होतं ते छोटंसं पॅकेट. मायाच्या पर्समधलं ते छोटं पॅकेट मीतच्या मनात जणू एका रहस्यासारखं फिरत होतं. जेव्हापासून तिने ते घेतलं तेव्हापासून ते कुणासाठी घेतलं हाच विचार त्याच्या मनात चालू होता.
ती बाजारात म्हणाली होती की ती एका खास फ्रेंडसाठी काहीतरी घेत आहे, पण त्याने विचारलं असताना तिने स्पष्टपणे सांगितलं नव्हतं की ती भेट त्याच्यासाठी आहे की आणखी कुणासाठी. मीतच्या मनात एक भावना तयार झाली होती, ती म्हणजे ईर्ष्या. कदाचित ती गोष्ट तिने कुणा दुसऱ्यासाठी घेतली असावी. मीतने त्याच्या भावना व्यक्त केल्या नव्हत्या, पण आतून तो तिच्या या गूढ वागण्याचं उत्तर शोधत होता. त्याला ती भेट पाहायची होती. ते पॅकेट उघडून पाहावं आणि जाणून घ्यावं की तिच्या मनात नेमकं काय आहे. तिचं ते गूढ वागणं आणि हसत असणं मीतला अस्वस्थ करत होतं. ती त्याच्याबद्दल असं काही गुप्त का ठेवत होती? त्यांच्या नात्यात अजून स्पष्ट संवादाची गरज होती आणि या गूढपणामुळे त्याचं मन खूप भांबावून गेलं होतं. वेटर आला आणि त्याने डिनरसाठी ऑर्डर घेतली. माया, आजूबाजूच्या गोष्टींकडे निरखून पाहणाऱ्या मायाला मीतने सौम्यपणे हाक मारली. काही वेळापूर्वी तू जेव्हा मार्केटमध्ये ते पॅकेट घेतलंस तेव्हापासून माझ्या मनात खूप विचार येत आहेत, मीत बोलू लागला. तुझ्या त्या पॅकेटमध्ये नक्की काय आहे? मीतने एकदाच विचारलं. आणि ते गिफ्ट कुणासाठी आहे? मीत थोडं कचरतच बोलला. मायाने हलकसं हसत त्याच्याकडे पाहिलं. खरं तर जरी ती आजूबाजूला पाहत असली तरी ती त्याच्याच विचारांमध्ये हरवली होती. तू हे जाणून घेण्यासाठी इतका का उत्सुक आहेस? तिने त्याला विचारलं. कधी कधी धीर ठेवावा लागतो, माया पुढे म्हणाली. तिच्या या उत्तरामुळे त्याची उत्कंठा अजूनच ताणली गेली. तो काहीतरी विचारत होता, पण तिने त्याचं उत्तर असं गूढपणे दिलं होतं. मार्क अंकलनी त्यांच्यासाठी ज्या प्रकारची अरेंजमेंट केली होती त्यामुळे त्या दोघांना तिथे एकसाथ वेळ घालवायला मिळणार होता. परंतु मीतच्या मनातला गोंधळ त्याला अजूनही शांत होऊ देत नव्हता. त्याचा तिच्यावर विश्वास नव्हता असं नव्हतं, पण तरी त्याचं मन त्या छोट्या पॅकेटमध्ये अडकून पडलं होतं. मायाने मीतकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यातले प्रश्न, चेहऱ्यावरची अस्वस्थता आणि पॅकेटबद्दलचा कुतूहलपणा तिला स्पष्ट दिसत होता.
मायाने एक दीर्घश्वास घेतला. त्याला आता जास्त वेळ या गोंधळात ठेवणं तिला योग्य वाटत नव्हतं. ठीक आहे मीत, ती बोलू लागली. तिच्या आवाजात एक सौम्यता होती. तू बराच वेळ या पॅकेटबद्दल विचार करत आहेस आणि यामुळे आपला इथला वेळ एन्जॉय करू शकत नाही आहेस. पर्समधून पॅकेट बाहेर काढत माया म्हणाली. मीतची नजर त्या पॅकेटवर खिळली. मीत, मायाने त्याच्या हातात ते पॅकेट ठेवलं. कधी एकदा ते पॅकेट उघडून त्यामध्ये काय आहे हे पाहतो असं त्याला झालं. त्याने लगबगीने ते पॅकेट उघडायला सुरुवात केली. त्याच्या चेहऱ्यावर असलेली उत्सुकता मायाला दिसली. त्या पॅकेटमध्ये एक सुंदर, साधं पण आकर्षक असं ब्रेसलेट होतं. मीतने ते ब्रेसलेट हातात घेतलं आणि त्याकडे एकटक पाहू लागला. ब्रेसलेट साधं होतं, चकचकीत सोनं किंवा महागडं हिरे जडित नव्हतं. मात्र त्याचं सौंदर्य त्याच्या साधेपणात आणि त्यामागच्या भावनेत होतं. मखमली धाग्यांनी बनवलेल्या त्या ब्रेसलेटवर नाजूक पद्धतीने चांदीचं छोटंसं काम केलेलं होतं. त्यावर लाकडी मण्या होत्या आणि त्यावर केलेलं हलकसं नक्षीकाम त्याला एक वेगळाच क्लासिक लुक देत होतं. मीत, ही खूप खास भेट आहे, पण तुझ्यासाठी नाहीये, माया म्हणाली. मीत आणखीनच गोंधळला. त्याला अजूनही स्पष्ट उत्तर मिळालं नव्हतं. माया त्याच्या जवळ येण्यासाठी खुर्चीवरून थोडीशी पुढे सरकली आणि शांतपणे बोलू लागली. हे आपल्या नात्यासाठी आहे, माया म्हणाली. वर पाहता हे खरंच खूप साधं ब्रेसलेट आहे, पण इथे आल्यापासून ज्या प्रकारे आपण एकमेकांना समजून घेत आहोत, काहीतरी नवीन नात्याची सुरुवात करत आहोत, तसंच हे ब्रेसलेट आहे. आपलं नातं अजूनही एका टप्प्यावर आहे जिथे कदाचित आपल्याला एकमेकांना समजून घ्यायला आणखी वेळ लागेल, पण हे ब्रेसलेट मला त्याचं प्रतीक वाटलं. जसं हे गोल आहे तसंच आपलं नातं आहे, संपूर्ण आणि अविरत, कधीच संपणार नाही, फक्त विस्तारत जाईल असं. माया बोलत होती. जेव्हा कधी तू याकडे पाहशील तेव्हा प्रत्येक वेळी तुला या लाकडी मण्यांकडे पाहून काहीतरी वेगळंच उलगडत जाईल. माया एका लाकडी मणीवर बोट ठेवत म्हणाली.
मीतच्या मनात ते शब्द खोलवर झिरपले. मीतने निरखून त्यावर केलेल्या नक्षीकामाकडे पाहिलं. खरंच त्यावरची डिझाईन त्याला आधीपेक्षा काहीतरी वेगळंच सांगत होती. जणू काही त्याच्याकडे पाहून त्याच्याशी बोलत होती. हे ब्रेसलेट म्हणजे फक्त एक दागिना नव्हता, तो त्यांच्यातल्या नवीन बंधाचं प्रतीक होतं. एक साधं, नाजूक आणि हळूहळू फुलणारं नातं. त्यात अजून प्रेमाचा परिपक्वतेचा ओलावा नव्हता, पण त्याची सुरुवात होती. त्याच्या हातात असलेल्या त्या धाग्याच्या ब्रेसलेटमध्ये कितीतरी भावना गुंफलेल्या होत्या. मायाची काळजी, तिचं प्रेम आणि त्यांच्यात वाढणारी जवळीक. माझ्या आयुष्यात मला खूप मोठ्या मोठ्या भेटवस्तू मिळाल्या आहेत माया, मीत बोलू लागला. त्याचा आवाज थोडासा भावनिक झाला होता. त्याच्या आयुष्यात त्याला अनेक भेटवस्तू मिळाल्या होत्या. महागडी घड्याळं, कपडे, गाड्या, सगळं काही खूप महागडं होतं. पण हे ब्रेसलेट अगदी साधं असूनही त्याची किंमत अनमोल होती, कारण त्याच्या मागे माया होती, तिची भावना होती. पण असं काही इतकं साधं आणि इतकं अर्थपूर्ण मला कधीच कुणी दिलं नव्हतं. हे फक्त एक ब्रेसलेट नाही, हे आपल्या नात्याचं नवीन अधिष्ठान आहे, मीत बोलत होता. मीतने हळुवारपणे ब्रेसलेट आपल्या हातात घातलं. तो धागा आणि त्यावरची नाजूक चांदीची कलाकुसूर त्याच्या हातावर चमकत होती, पण त्या चमकण्यामागचं सौंदर्य मीतच्या मनात होतं. ब्रेसलेट जसा हातात घालून मीतला एक सुरक्षा आणि जवळीक जाणवली, तसंच त्याच्या आणि मायाच्या नात्यातही ती जवळीक हळूहळू फुलू लागली होती. एक साधं, नाजूक पण अनमोल नातं. मीतला जाणवलं की कधीकधी नात्यांमध्ये शब्दांची आवश्यकता नसते, केवळ कृती, भावना आणि एकमेकांसाठी असलेली आपुलकी पुरेशी असते. मनापासून धन्यवाद माया, आयुष्यभर हे ब्रेसलेट माझ्या हातात असेल, मीत ब्रेसलेटकडे पाहत म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि शांतता पाहून मायाला छान वाटलं. इतक्यात त्यांनी ऑर्डर केलेलं डिनर आलं. दोघांनाही भूक लागली होती. त्यांनी डिनर करायला सुरुवात केली.
डिनर संपल्यानंतर मीत आणि माया कारने परत घरी जात होते. रस्ता शांत होता. बाहेरच्या जगातले आवाज आता कमी झाले होते आणि दोघंही त्यांच्या विचारांमध्ये हरवले होते. गाडीच्या खिडकीतून येणाऱ्या हलक्या वाऱ्याने मीतच्या चेहऱ्यावर येणारे केस बाजूला सारले, पण तो अजूनही शांत होता. माया बाजूला बसली होती. तिचं लक्ष बाहेरच्या प्रकाशावर होतं, पण तिचं मन अजूनही दिवसभराच्या घटनांमध्ये अडकलं होतं. मीतच्या मनात दिवसभराची प्रत्येक गोष्ट फिरत होती. बाजारात मायासोबत केलेली खरेदी, तिने दिलेलं ब्रेसलेट आणि तिने त्यांचं नातं एका नव्या उंचीवर नेण्याचा केलेला प्रयत्न. ती साधी भेटवस्तू त्याच्यासाठी अनमोल ठरली होती. त्याला असं कधीच वाटलं नव्हतं की त्याचं आणि मायाचं नातं इतक्या वेगळ्या पातळीवर जाईल. मीतच्या मनात आता तिच्याबद्दल नवी भावना उमटू लागली होती. एक विश्वास आणि आदर, जिथे फक्त सहवास नव्हता तर एका नव्या नात्याचा आरंभ होता. माया देखील शांतच होती. तिला मीतचं वागणं, त्याच्या हळुवार नजरा आठवत होत्या. बाजारातील ती गर्दी, मीतने तिचा हात घट्ट पकडलेला, त्यावेळी तिला मिळालेला त्याचा आधार आणि नंतर डिनर दरम्यान त्याच्या डोळ्यात दिसलेली आपुलकी, हे सगळं तिच्या मनात तरंगत होतं. तिने त्याच्यासाठी दिलेलं ब्रेसलेट तिच्या मनात खूप काही बोलत होतं. जणू त्यांच्यातील नात्याला एक नवीन परिभाषा मिळाली होती. त्या दिवसभरातला प्रत्येक क्षण आता त्यांना वेगळ्या दृष्टिकोनातून आठवू लागला होता. सिंगापूरची ट्रिप ही जरी त्यांना एक साधा प्रवास वाटला होता, तरी तो आता एका नव्या बंधनाच्या प्रवासात बदलत होता. कार घरासमोर आली. दोघे कारमधून खाली उतरले. आज सकाळी केलेली एक्सरसाइज, त्यानंतर सिंगापूरच्या विविध ठिकाणी केलेल्या सफारी आणि संध्याकाळी मार्केटमध्ये गर्दीत फिरल्यामुळे मीतचं अंग दुखत होतं. घरी आल्या आल्या त्याने बेडवर अंग टाकलं. सकाळी केल्यासारखं मीत काहीतरी नाटक करत असेल असं तिला वाटलं, पण त्याचा त्रासदायक चेहरा पाहून माया गंभीर झाली.
काय झालं मीत, तू ठीक आहेस ना? बेडजवळ जात मायाने विचारलं. माझं अंग थोडंसं दुखत आहे, पाय आणि कंबर थोडं जास्तीच. कदाचित सकाळी केलेल्या वर्कआउटमुळे आणि दिवसभर फिरल्यामुळे असेल, मीत थोडासा त्रासलेल्या आवाजात म्हणाला. मायाला त्याच्याकडे पाहून काळजी वाटली. ती बाथरूममध्ये गेली. फ्रेश होऊन तिने कपडे चेंज केले. बॅगमधली बामची बाटली काढून ती मीतजवळ येऊन बसली. तुला खूप दुखतंय का? मायाने काळजीच्या स्वरात विचारलं. अरे इतकं काही नाही, सकाळपर्यंत ठीक वाटेल मला. माया बाम घेऊन त्याच्याजवळ येऊन बसली आहे हे पाहून मीत म्हणाला. चांगलंच आहे तुला सकाळपर्यंत बरं वाटलं तर, पण मी थोडा बाम लावून देते म्हणजे तुला हलकं वाटेल. बामच्या बाटलीचं टोपण उघडत माया म्हणाली. मीत थोडा लाजत असलेलं तिला जाणवलं. अरे मीत, लाजू नकोस. त्या दिवशी पार्टीमध्ये माझा पाय मुरगळला होता तेव्हा तूच तर माझ्या पायाला बाम लावून दिला होतास, विसरलास का? मायाने हसत मीतला विचारलं. मीतला त्या दिवशीचा प्रसंग आठवला. मायाला त्याने कशा प्रकारे बाम लावून दिला होता ते त्याला आठवलं आणि त्या दोघांच्या नात्यांमध्ये ही गोष्ट नॉर्मल असलेलं त्याला जाणवलं. मीतने होकारार्थी मान हलवली. मायाने मीतच्या पायाला बाम लावायला सुरुवात केली. तिच्या हाताच्या स्पर्शामध्ये मीतला काहीतरी वेगळं जाणवत होतं. तो तिच्या बोटांच्या प्रत्येक हालचालींमध्ये प्रेमाचे सूक्ष्म संकेत शोधत होता. तिच्या हातातली कोमलता आणि चेहऱ्यावरच्या काळजीने त्याला छान वाटत होतं. ठीक आहे ना, की आणखी जास्ती प्रेशर देऊ देत? मायाने मध्येच विचारलं. हो, छान वाटतंय, मीत हळुवारपणे म्हणाला. पायाला बाम लावून झालं. मीतच्या पाठीला बाम लावण्यासाठी माया थोडीशी पुढे सरसावली. मीतचा शर्ट थोडासा वर उचलून तिने बाम लावायला सुरुवात केली. मीत, तुला शर्ट काढावा लागेल म्हणजे मला व्यवस्थित बाम लावता येईल, माया थोडीशी अडखळतच म्हणाली. माया त्याच्या अगदीच जवळ बसली होती. तिचा हलकासा स्पर्श त्याला अजिबात अनोळखी वाटत नव्हता, पण त्या जवळीकीमुळे त्याच्या मनात एक अनामिक गोंधळ उभा राहिला. त्याच्या मनात लाज आणि आकर्षणाचं मिश्रण होतं.
माया, तो हळू आवाजात म्हणाला, आपण लाईट ऑफ करायची का, जेणेकरून मला थोडं कमी अवघडल्यासारखं होईल? मीत लाजतच म्हणाला. माया थोडीशी हसली. तिला मीतच्या लाजण्याचं कारण समजलं होतं, पण ती काही बोलली नाही. तिने उठून लाईट बंद केली आणि नाईट बल्ब लावला. बेडरूममध्ये एका मंद अंधारात झाकली गेली. मीतने त्या अंधारात हळूच शर्ट काढला. माया त्याच्या जवळ येऊन त्याच्या पाठीवर हलकं बाम लावू लागली. तिच्या स्पर्शाच्या गारव्यामुळे आणि बामच्या सुगंधाने त्याला आराम मिळत होता. मीतने डोळे मिटले होते. तिचं प्रत्येक बोटाचं फिरणं त्याच्या थकलेल्या स्नायूंवरून जात होतं आणि त्याचं मन शांत होत होतं. काही वेळाने त्याला शांतता आणि मायाच्या त्या प्रेमळ स्पर्शामुळे झोप येऊ लागली. त्याचा श्वास हळूहळू स्टेबल झाला. त्याची वेदना आता बऱ्यापैकी शमली होती आणि तो गाढ झोपेत बुडून गेला. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.